नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सोळामध्ये राष्ट्रवादीचे आरोग्यदूत, वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष निनाद टेमगिरे आणि भूमाता ब्रिगेडच्या पुणे शहराच्या अध्यक्षा जनसेविका कोमलताई टेमगिरे या सेवाभावी दाम्पत्यानं फिरता जनता दरबाराचा आज उपक्रम सुरू केला. गोंधळेनगरजवळील जय जवान सोसायटीमध्ये या जनता दरबाराचा आज पहिला दिवस होता. शेकडो नागरिकांनी या जनता दरबारामध्ये शासकीय योजनांचा लाभ घेतला, नावनोंदणी केली. या उपयुक्त उपक्रमाबद्दल जय जवान सोसायटीतील नागरिकांनी, महिलांनी टेमगिरे दाम्पत्याचे अभिनंदन करत पाठीशी उभं राहण्याची ग्वाही दिली. पाहूया हा वृत्तांत.
कोमलताई टेमगिरे ताईंनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं आणि वेगवेगळे क्लासेस घेणार आहेत त्या त्या क्लासेससाठी त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केले आणि त्या त्यांनी सांगितले एक दिवस ठरवा आणि आम्हाला क्लास, हां, मी तुम्हाला सगळं शिकवते. आणि अ, शिवाय आयुष्यमान कार्ड बनवायसाठी आम्हाला मदत केली आणि आपलं हे वोटिंग कार्डसाठी सुद्धा त्यांनी आम्हाला मदत केली आणि आमचं सध्या आम्ही करून घेतलं इथं हडपसर गावामध्ये. हां, जय जवान सोसायटीमध्ये आज आम्ही आ, आम्ही सर्व अभिनंदन करतो कोमलताईंचं.
कोमलताईंनी आम्हाला रोजगारबद्दल सांगितलं. त्यांनी बोलले की तुम्ही एक टीम तयार करा, तुम्हाला मार्गदर्शन दिले जाईल, त्यातून तुम्हाला रोजगार उत्पन्न होईल. आणि आयुष्यमान कार्डबद्दल सांगितलं आणि अ, आपलं वोटिंग कार्डबद्दल बी सांगितलं. त्याबद्दल त्या दोघांचं खूप खूप अभिनंदन जय जवान सोसायटीतर्फे.
आमच्या जय जवान सोसायटीमध्ये आज राबवण्यात आला. त्यांच्या माध्यमातून आमच्या लोकांना खूप वेलफेअरचे काम झालेलं आहे. म्हणजे आधार कार्ड, वोटिंग कार्ड बनवणं, अजून काही समस्या लोकांच्या होत्या, आयुष्यमान कार्ड पाच लाखाची सरकारची सुविधा आहेत. अ, बाकी वेगवेगळ्या क्लासेस आता घेणार आहेत लेडीसाठी आमच्या, तर त्यांचा त्या लेडीसाठी फायदा होईल. तर आम्ही अ, दोघांचे टेमगिरे परिवारचे अ, अभिनंदन करतो. महानगरपालिकेच्या ज्या अ, निवडणूक आहेत त्यामध्ये आम्ही जय जवान सोसायटीकडून सपोर्ट करू त्यांना.
आपल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये फिरता जनता दरबार एक नवीन उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे आम्ही. त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र प्रदेश याच्या वतीने आपल्या प्रभागातील माझा प्रभाग आणि माझी जबाबदारी या दृष्टिकोनातून किंवा या म्हणेने माझ्या प्रभागातील लोकांचं आरोग्य असेल आणि माझ्या ज्या प्रभागातील माझ्या माता असतील, भगिनी असतील, यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम असेल, त्याचबरोबर स्थानिक समस्या असतील, त्याच्यामध्ये लाईट, पाणी, रस्ता, ड्रेनेज या ज्या समस्या आहे यामध्ये माझे जे स्थानिक आज मागील काळापासून आणि पुढील काळापर्यंत त्यामध्ये जे समस्यांना तोंड देतात त्याच्यावरती उपाय काढण्यासाठी मी या ठिकाणी आयुष्मान भारतचा कॅम्प असेल, शहरी गरीब योजनेची माहिती असेल किंवा सर्जरी आपल्या लोकांची, नागरिकांची, गोरगरिबांची मोफत कशी होती यासाठी मदत आणि मार्गदर्शन, त्याच्यानंतर रोजगार शिका आणि कमवा या कन्सेप्टने रॉ मटेरियल घ्यायचं कुठनं, ते बनवायचं कसं आणि ते विकायचं कसं, या प्रशिक्षणातून आणि त्यानंतर नागरिक समस्या असतील त्या सॉल्व कशा करायच्या, सॉल्व कशा होतील यासाठी थेट आपल्या दारी येऊन मी त्या समस्या सोडवणार आहे. मी असेल, माझी मिसेस कोमलताई निनाद टेमगिरे असतील, आम्ही दोन्ही दाम्पत्य मिळून त्या समस्या सोडणार आहेत. आणि आजपासून तो जन फिरता जनता दरबार आपल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये गोंधळेनगर भागातून जय जवान सोसायटीमध्ये आज सुरू केलेला आहे आणि निश्चितच याचा फायदा सर्व नागरिकांनी आपल्या प्रभाग क्रमांक सोळामधल्या घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो. आणि पुढील काळामध्ये मला पुणे महानगरपालिकेमध्ये जाण्याची जाण्यासाठी आपला आशीर्वाद मिळावा, मी असेल किंवा माझी मिसेस असेल, आपला भरभरून आशीर्वाद मिळावा.